मागासवर्गीय अल्पसंख्याकांचा गरिबीचा आणि अज्ञानाचा गैरफायदा घेऊन कोर्टाच्या आदेशापूर्वीच घरे पाडाल तर वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा रस्त्यावर उतरेल, असा इशारा महासचिव गणेशजी भिशे, उपाध्यक्ष संदीप कांबळे, वाई तालुका अध्यक्ष विजय वानखेडे यांनी जिल्हाधिकारी प्रशासनाला दिला आहे. वाई शहरातील भीमनगरमधील गोरगरिबांच्या झोपड्यांचा प्रश्न ऐरणीवर आल्याने घरकुलासाठी जागा द्या अशीही मागणी करण्यात आलेली आहे. रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
आज वंचित बहुजन आघाडी वाई तालुक्याचे अध्यक्ष विजयराव वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आले. वाई तालुक्यामध्ये भीमनगर याला यशवंतनगर म्हणून ओळखलं जातं. त्या यशवंतनगरमध्ये गेल्या बेचाळीस त्रेचाळीस वर्षापासून आमचे मागासवर्गीय समाजातील जवळजवळ चारशे लोक त्या ठिकाणी रहिवासास आहेत. सध्या जे काही कोर्टाची ऑर्डर आहे ती कोर्टाची ऑर्डर ही बेकायदेशीरपणे बनावट हुकुमनाम्याच्या आधारे करण्यात आलेली आहे असं आमच्या इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. याचं कारण असं आहे की जे लोक हयातीमध्ये आहेत त्या लोकांना जे अपील दाखल करायचं आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ऑर्डर मिळत नाही आहे. परंतु पूर्वी जे लोक त्या ठिकाणी रहिवासामध्ये काही कालावधीसाठी होते त्या लोकांना हाताशी धरून त्या ठिकाणचे मूळ मालक, की ज्यांना मूळ मालक म्हणता येणार नाही, कारण जो ज्यावेळेस हा प्लॉटचा व्यवहार झाला त्यावेळेस मूळ मालकाच्या ताब्यामध्ये प्लॉट नव्हता. तो प्लॉट आमच्या या मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या अल्पसंख्याक समाजाच्या स्त्री पुरुष नागरिकांच्या ताब्यामध्ये तो प्लॉट होता. त्यांना विचारात न घेता त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार झाला. म्हणजे भारतीय संविधानानं जो जगण्याचा मूलभूत अधिकार दिलेला आहे त्याच्यामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत. ह्या मूलभूत गरजा इथल्या शासनानं, प्रशासनानं प्रत्येक भारतीय नागरिकांना पुरवणं आवश्यक आहे. परंतु सध्याचं जे वाई प्रशासन आहे हे आमच्या ह्या मागासवर्गीय बांधवांवर अन्याय अत्याचार करत आहेत. सध्या काही अफवा अशा पसरत आहेत की एकवीस चारला या कोर्ट ऑर्डरच्या संदर्भानं तारीख आहे, परंतु ह्या पंचवीस तीनलाच म्हणजे पंचवीस मार्चलाच या लोकांना घरं खाली करा अशा पद्धतीच्या अफवा काही लोकांकडून त्या परिसरामध्ये पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच्यामुळं आमचे सर्व हे नागरिक भयभीत झालेले आहेत की कोर्टाची तारीख जर एकवीस चार असेल तर पंचवीस तारखेला कोण येणार आहे, कोण बुलडोजर चालवणार आहे आणि कोण आम्हाला पाडणार आहे, असे अनेक प्रश्न या निमित्तानं तयार झालेले आहेत. परंतु आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तिथल्या वाई पोलीस स्टेशनच्या प्रशासनाला आणि शासनाला आम्ही विनंती करणार आहे की एकवीस चार पर्यंत जर कोर्टाची तारीख असेल तर आपण कोणत्याही प्रकारची कारवाई ही पंचवीस तीनला म्हणजे पंचवीस मार्चला करू नये, अन्यथा आपण कोर्टाचा अपमान करत आहात, आपण भारतीय संविधानाचा अपमान करत आहात हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आणि या निमित्तानं माननीय संतोष पाटील साहेबांना सुद्धा आम्ही विनंती यांनी आव्हान केलेलं आहे की साहेब, हे आमचे सर्व गोरगरीब मजूर कष्ट करून जगणारे आमचे सर्व स्त्री पुरुष बांधव आहेत, यांना एकवीस चारचा जो निकाल होईल तो होईल, परंतु यांना तात्काळ ज्या ठिकाणी चांगली राहण्याची व्यवस्था काही करता येते का, असा काही सरकारी भूखंड त्यांना देता येतोय का की ज्या ठिकाणी लाईट, पाणी, रस्ता आणि येण्या जाण्यासाठी जो काही आपण म्हणूया की मूलभूत सुविधा ज्या देता येतील त्या आपल्याला देता येतील का, अशा पद्धतीने सुद्धा आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. आणि आम्ही वाई पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक यांना या निमित्तानं आव्हान आणि विनंती करणार आहे की एकवीस चार पर्यंत आपण कोणत्याही प्रकारची कारवाई आमच्या या स्त्री पुरुष बांधवांवर करू नये, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही कृतिशीलरित्या या निर्णयाचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.